हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज वातावरण म्हणाल तर आज पण खूप अशी थंडी आहे. 2 दिवस खूप छान ऊन पडलं होतं, म्हणजे जास्त कडक नव्हतं पण ठीक होतं, थोडं छान वाटत होतं, फ्रेश फील होत होतं. आज परत वातावरण एवढं खराब आहे, पूर्ण धुकं वगैरे आहे. बघा खिडकीतून दिसत असेल तुम्हाला, पूर्ण असं म्हणजे धुकं वगैरे झाले, त्यामुळे खूप अशी थंडी आहे. चला मग आता आमचं जेवण वगैरे झालं दुपारचं आणि आता 3 वाजले आहेत. आज थोडा वेळ झाला जेवण वगैरे बनवायला, कारण संडे होता, थोडा आरामात उठलो, त्याच्यानंतर मुलांचा नाश्ता, बाकी सगळी कामं घरातली. तर म्हटलं चला आता वेळानंच आपण शूट सुरू करूया. आणि आता बघा इथं भांडी वगैरे पडल्यात एवढी सगळी. चला मग आता मी पूर्ण किचन वगैरे साफ करून घेतो. आणि उद्या 22 जानेवारी आहे, आपल्या घरी उद्या राम येणार आहेत, श्रीराम येणार आहेत, तर त्याची तयारी पण करायची आहे आपल्याला. चला बघूया मी काय काय तयारी करेन. आणि मला तर खूप असं आतून म्हणजे फिलिंग खूप छान येत्या, असं म्हणजे वाटतं बाबा काहीतरी करायला पाहिजे, खूप छान फील वाटतंय आणि खूप छान वाटतंय. तर म्हटलं चला काहीतरी तयारी करूया, जास्त काय नाही, जे आपण दिवाळीला पंत्या वगैरे आणल्या होत्या त्यांना मी छान असं साफ वगैरे करून घेईन, कारण दिवाळीमध्ये वापरलं त्याच्यानंतर मी पॅक करून ठेवलं आहेत, त्यांना आता थोडंसं साफ करून घेते. आणि थोडंसं आपलं जे मेन गेट आहे तिथं थोडंसं काहीतरी सजावट वगैरे करीन, कारण असं दिवाळीसारखंच वाटायला लागलं की खूप छान वाटतंय. चला काय तर थोडीफार तयारी करीन, दाखवेन मी तुम्हाला. आणि हे माझ्याकडे अशा माळा आहेत फुलांच्या, अशा 2 माळा आहेत बघा. तर ह्या आपण मेन गेटला लावूया, थोडंसं छान वाटेल ना. तर म्हटलं चला चला मग असा मोळा वगैरे ठीक ठोकून घ्यायला पाहिजे आपल्याला. आणि बघा या अशा असं मी लावून घेतले दोन्ही साईडला. आणि जय श्रीराम आपल्या घरी येणार आहेत, तर आपण थोडीशी काहीतरी त्यांच्यासाठी तयारी केलीच पाहिजे, कारण खूप दिवसातून यायला लागले. तर म्हटलं चला थोडीशी तयारी करूया, छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर चला आपण त्यांच्यासाठी थोडीशी फार तयारी करूया. तर आता ह्या माझ्याकडे पंत्या पण आहेत, त्या पण मी लावून घेते छान. आणि हे बघा असे मी छानशा इथं पंत्या लावल्यात. आणि त्याच्यानंतर ह्या फुलांच्या माळा वगैरे होत्या माझ्याकडं, त्या अशा दोन्ही साईडला लावल्यात. जास्त नाही, थोडीफार तयारी आम्ही आमच्या प्रकारे केली आहे.
आणि माझं किचन बघा आता पूर्ण क्लीन झालं आहे. सगळी भांडी वगैरे होती ती साफ करून ठेवली. म्हटलं चला परत बाकीची कामं पण आवरायची असतात. आणि संडे आहे पण असं काय नाही की संडे मंडे सगळे दिवस सारखेच असतात. रोजची कामं आहेत आपल्याला ती केलीच पाहिजेत आणि कोणतं काम ठेवून चालत नाही, सगळी कामं रोजच्या रोज करावीच लागतात. आणि मग भांडी वगैरे म्हटलं ना नंतर जर साफ करायची म्हटलं ना तर खूप थंडी पण वाजते. आणि आता 3 वाजले, मला भांडी घासूपर्यंत 3:30 वगैरे झाले. आणि नंतर जसा दिवस जाईल ना तसं थंडी जास्त वाढत असते. त्यामुळे म्हटलं चला लगेचच घासून घेऊया. जेवण झाल्यानंतर लगेच भांडी घासली, थोडंफार घरातमध्ये काहीतरी काहीतरी सजवलं, थोडंफार जास्त नाही, जेवढं मला जमतं तेवढं. आणि आता मला पंत्या वगैरे हुडकायच्या आहेत, कुठं ठेवल्यात मी, कारण दिवाळीच्या वेळेस नंतर मी थोडा क्लीन वगैरे केल्या आणि त्यांना ठेवलं आहे, तर थोडं त्यांना पण शोधते, कारण उद्याच्याला लावायचे आहे, तर दिवाळीसारखंच थोडंफार करायचं, छान वाटेल मग. चला मग आता मी पंत्या वगैरे बघते कुठं आहेत त्या. आणि इथं ना हे फळ संत्र्यासारखं दिसायला संत्रा आहे, पण ह्याला मालटे असे म्हणतात. आणि फौजी घेऊन आले होते. आणि हे इथं झाडांना वगैरे लागतं. आणि जे शेतकरी लोक आहेत ना ते असं रस्त्याच्या कडेला वगैरे घेऊन बसतात विकण्यासाठी. तर फौजी घेऊन आले होते, म्हटले बघा कसं लागतंय. दिसायला तर सेम संत्र्यासारखं दिसतं, पण टेस्ट बघूया कशी आहे. आणि ह्याला माल्टा वगैरे असं म्हणतात इथं जम्मूमध्ये. तर चला काहीतरी वेगळं आहे फळ, चला वेगळं आहे तर ट्राय करून बघूया कसं लागतंय. आणि ह्याची साल वगैरे आहे ना खूप अशी कठीण आहे, जसे आपलं संत्रा मोसंबी असते तशी पतली, ह्याची पतली नाही, ह्याची खूप दाटसर अशी आहे. तर चला मग याला खाऊन बघते मी कसं लागतंय. आणि याच्या फोडी वगैरे पण छोटी साईज आहे, जास्त मोठी नाही. तर चला मी खाऊन बघते कसं आहे. थोडंसं आंबट असं आहे, जास्त गोड पण नाही. आणि थोडंसं टेस्ट आंबट अशी येते. काही नाही, चला नवीन काहीतरी म्हणजे फळ ट्राय करायला मिळालं. आणि दिसायला तर एकदम मोसंबी संत्र्यासारखं दिसतं, पण वेगळं आहे थोडंसं. चला मग खाऊन. आणि मी शोधल्या पंत्या, तर या दिवाळीमधल्या बघा मला पंत्या सापडल्या आहेत. तर आता थोडंसं यांना पुसून वगैरे ठेवते, म्हणजे कसं उद्या लगेच लावायला वगैरे बरं पडेल. तर या अशा प्रकारे आहेत. आणि दिवाळी झाल्यानंतर मी थोड्या धुवून वगैरे ठेवल्या होत्या गरम पाण्याने, कारण तेलकट झाल्या होत्या ना. तर मी म्हटलं चला त्यांना थोडं धुवून वगैरे ठेवते, त्यांना पुसून वगैरे घेते छान. ना मी पुसते. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप लगा के दिवाली मैं मनाऊंगी.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी।
राम आएंगे तो
मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। ओ मेरी।
आणि बघा आता पंत्या सगळ्या मी छान अशा पुसून घेतल्या. आणखी थोड्याफार आहेत पण बाद झाल्या, एवढ्या होऊन जातील, कारण टेरेसवरती लावणार आणि जास्त एवढा काही जागा नाही, तर एवढ्या होऊन जातील. तर म्हटलं चला आता छान पुसून वगैरे घेतल्यात, आता व्यवस्थित ठेवते, म्हणजे उद्या कसं लगेच सापडतील. आणि थोडीफार तयारी अगोदर केली ना मग जास्त अवघड जात नाही. चला मग आता बघते बाकीची कामं. आणि आता घरातली थोडीफार कामं आवरली आणि आता फौजींना ड्युटीला जायचं आहे, तर चला म्हटलं चहा वगैरे बनवूया. आणि आज संडे आहे तरी पण त्यांना थोडंफार काहीतरी काम आहे, त्यामुळे ते चालले आहेत. ठीक आहे, चला मग त्यांना चहा बनवूया पटपट. आणि त्याच्यानंतर फौजी वगैरे ड्युटीला गेले, त्यांना चहा वगैरे दिला. आणि आता इथं कृणाल उठला होता आणि कृणालचं कसं असतं, उठलं ना थोडा वेळ त्याला मम्मानं मांडी वगैरे घ्यावंच लागतं. पप्पा असले तर पप्पांना पण घेऊन बसतो. आणि आता इथं मी त्याला समजवत होते, मग त्याला झोपून उठलं ना थोडं चिडचिडपणा असा करतो. आणि आता थोडा वेळ मांडी वगैरे घेतलं तर मग थोडा त्याला छान वाटतं. चला मग आता मुलांना दूध वगैरे देते मी. आणि आता इथं बघा संध्याकाळची वेळ आहे आणि कृणालचं छान खेळायचं चालू आहे. आणि खाली फरशी गार आहे, त्याला मी म्हणतोय बेडवरती खेळ, पण तो म्हणतो बेडवरती मम्मा गाडी वगैरे चालत नाही, मी खालीच बसून खेळतो. आणि आज कार्पेटवर पाणी सांडलं आहे माझ्याकडून, तर कार्पेट पण थोडंसं सुकायला ठेवलं आहे. बाहेर काय ऊन पडलं नाही दिवसभर, चला म्हटलं थोडंसं वारं बिरं लागले तर पाणी तर नितळून जाईल. आणि आता इथं बघा चाललंय खेळायचं छान. आणि सगळ्या गाड्या घेऊन बसला आहे, खेळत तर नाही पण त्याला सगळं पाहिजे असतं. आणि इथं एका साईडला अर्णवचा अभ्यास पण चालू आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि इथं बघा त्याचा अभ्यास चालू आहे आणि त्याला पण खेळायचं आहे, पण मी म्हटलं थोडा वेळ अभ्यास कर आणि परत तू पण खेळ. आणि आता अर्णवचे 2 दिवसात स्कूल ओपन होणार आहेत, त्यामुळे त्याचा अभ्यास वगैरे कंप्लीट करायचा आहे. तर बघा चाललाय अभ्यास.
आणि मुलांचं कसं असतं, सुट्ट्या असल्या ना लय आळस येतो त्यांना अभ्यासाचा वगैरे, कारण रेग्युलर स्कूल वगैरे असलं की व्यवस्थित अभ्यास होतो, पण घरीच आहे त्यामुळं थोडं खेळायचं, थोडा अभ्यास, सगळ्या गोष्टी चालू असतात. आणि कुणालनं पण थोडासा अभ्यास केला आहे आणि त्याचा आता खेळायचं चाललंय. चला मग आता मी संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे बनवते. कुणालनं आणि गाडी आणली दाखवायला. ही त्याला दोघांना पण ही खूप गाडी आवडती, छोटी आहे पण छान पळती ना, त्यामुळे दोघांना पण ही गाडी खूपच आवडती. आणि आता अर्णव अभ्यास करत आहे, तर तोपर्यंत कृणाल खेळणार आहे, त्याच्यानंतर अर्णव खेळेल. बघा किती छान पळते. आणि आता ही भांडी वगैरे सगळी कपड्याला लावून घेतो. दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर भांडी साफ करून ठेवली होती. आणि आता संध्याकाळची वेळ झाल्या, खूप अशी थंडी वाजते आणि संध्याकाळचा स्वयंपाक करायचं ना खूपच कंटाळा येतो, कारण थंडी खूपच वाजते त्यामुळं. तर आता ही भांडी वगैरे कपाटाला लावून घेतो. आणि आज मला भाकरी बनवायच्या आहेत. थोडं गावाकडून आम्ही पीठ आणलं होतं. रोज रोज काय बनवत नाही, पण कधी कधी तरी खाऊ वाटते भाकरी. तर म्हटलं चला आज मी भाकरी वगैरे बनवतो, कारण मुलं खात नाही, त्यामुळं परत चपाती बनवा, भाकरी बनवा, डबल काम होतं. तर आज मी अर्णवला म्हटलं थोडीफार तरी खाऊन घे, कुणाला काय मी थोडीशी चारते. आणि चला मग आता मी भाकरी वगैरे बनवीन, भात लावीन कुकरला आणि भाजी पण फोडणी वगैरे टाकीन एका साईडला. चला मग आता ही भांडी वगैरे सगळी लावून घेतो. आणि आता इथं मी भाकरी वगैरे बनवत आहे. फौजी पण आले होते, तर म्हटलं चला गरम गरम भाकरी बनवूया. कसं गरम गरम असलं ना खायला छान वाटतं, कारण थंडी खूप प्रमाणात असल्यामुळं थंड जेवण खाऊ वाटत नाही. आणि आम्ही भाकरीचं पीठ गावाकडून आणलं आहे. आता आम्हाला येऊन भरपूर दिवस झाले, पण कसं भाकरीचं पीठ आहे ना जास्त वसवस असं झालेलं आहे. थोडंसं मी त्यात गरम पाणी वगैरे घेतोय आणि बनवतोय, कारण खूप दिवस झाल्यामुळं असं होत असेल. पण आम्हाला म्हणजे भाकरीचं पीठ इथं मिळणारच नाही, त्यामुळं मी म्हटलं काही हरकत नाही, आपण गरम पाणी घेऊ, काही पण करू, पण भाकरी तरी ॲडजस्ट करून बनवायचीच, कारण ह्या गोष्टी इथं परत आम्हाला मिळणार नाही. जेव्हा आम्ही गावाला जाईन तेव्हाच भाकरी खाईन. तर आहे तर मात्र का करायचं, एवढं गावाकडून आपण आणलं असतं. तर म्हटलं चला बनवूया. आणि थोडंसं मी ॲडजस्ट करून करून बनवत होती आणि थोडंसं भाकरी तुटत होती, पण म्हटलं चला कशी तरी मी बनवीनच. आणि आता इथं बघा माझी छान अशी भाकरी बनली आहे. तर कुठलीही गोष्ट असली ना गावाकडून जी आणली आहे ती अशी वेस्ट करू वाटत नाही, कारण आपण एवढा लांबून घेऊन यायचं आणि परत ती वेस्ट झाली ना खूप वाईट वाटतं. आणि भाकरी म्हणजे अर्णव आणि मुलं म्हणजे कुणाल आणि अर्णव खात नाही, त्यामुळे जास्त बनवायलाही होत नाही. तर चला म्हटलं आता आज बनवूया आणि सगळ्यांना खायला घालूया. आणि आता इथं माझ्या भाकरी वगैरे सगळं बनवून झालं आहे, शेवटची भाकरी. आणि बघा मी अशा भाकरी बनवल्या आहे छान छान, आणि अशा मस्त मस्त भाकरी बनवल्यात.
आणि अर्णवला, अर्णव थोडा भाकरी खायला कंटाळा करतो, पण त्याला म्हटलं आज खा भाकरी, कधी कधी तरी खाल्ली पाहिजे ना, असं म्हणजे त्याला समजलं पाहिजे भाकरी कसं म्हणजे काय आहे. कारण तो चपाती चपाती, कारण आम्ही बाहेर असल्यामुळे इथं जास्त भाकरीचं पीठ मिळत नाही, त्यामुळे त्याला कायम चपाती खायची सवय लागली आहे. तर आता मी गावावरून थोडंसं पीठ आणलं होतं, तर मी म्हटलं चल कधी कधी तरी खायला पाहिजे भाकरी. तर चला मग आता आज सगळ्यांना भाकरीच बनवली आहे छान. आणि भाकरी बघा किती छान फुगते, मस्त झाल्यात.
मम्मा.
येत आहे. आणि बघा अशा प्रकारे भाकरी केल्यात. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आता आम्ही जेवण वगैरे घेतो आणि आजचा व्हिडिओ आवडला की नाही नक्की सांगा. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता उद्या 22 जानेवारी आहे, तर राम आपल्या घरी येणार आहेत. आम्ही सगळेजण उत्सुक आहेत. तर तुम्ही काय स्पेशल करणार आहे ते पण सांगा. आम्ही तर थोडीफार तयारी केली आहे आणि आमची तयारी पण थोडीफार सुरू आहे. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.